Shri swami samarth. आज आपण Ghodbunder road वरील आनंदनगर इथल्या ऋतू एन्क्लेव्ह कॉम्प्लेक्सच्या बाजूला असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जात आहोत. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक Vikas kendra Dindori pranit अशा या केंद्रामध्ये आज गुरुपौर्णिमेनिमित्त महाआरती आयोजित होती. संध्याकाळी 6:30च्या नैवेद्य आरतीला तुम्ही बघतात असंख्य भाविकांची गर्दी आहे. गुरु शिष्य यांचा महिमा सांगणारा हा आजचा दिवस आणि आजच्याच दिवशी आपण स्वामी महाराजांना गुरुपद घेण्यासाठी विनंती करत असतो आणि त्याकरिताच समस्त स्वामी केंद्रात स्वामी मठांमध्ये हा गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात येतो. त्याप्रमाणेच आज या आनंदनगर केंद्रात सकाळपासून स्वामी समर्थ महाराजांची पाद्यपूजन सेवा करण्यात आली. समस्त ब्रह्मांडाचे मालक श्री स्वामी समर्थ महाराजांची सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, त्यानंतर 8:30 वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता नैवेद्य आरती आयोजित करण्यात आली. सायंकाळी 5:30 वाजता औदुंबर प्रदक्षिणा झाल्या आणि आता संध्याकाळच्या 6:30 वाजताच्या नैवेद्य महाआरतीला आपण उपस्थित आहोत. जे कोणी प्रत्यक्ष 21 तारखेला या स्वामी महाआरतीला उपस्थित नसतील त्यांच्यासाठी खास हा मी व्हिडिओ माझ्या या सखी सुनयना चॅनलच्या व्लॉगद्वारे आपल्या पुढे सादर करत आहे. 6:30च्या नैवेद्य आरतीनंतर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी Ghodbunder road तसेच जवळच्या सर्वच परिसरामधील दूरदूरून अनेक स्वामी सेवेकऱ्यांनी येथे उपस्थिती दर्शवली. आनंदनगर इथल्या श्री स्वामी समर्थ केंद्राचा सविस्तर व्लॉग माझ्या सखी सुनयना या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता माझ्या सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आरती सुरू होत आहे. चला तर मग आपण या महाआरतीला उपस्थित राहूया.
देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. श्री अनघालक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती गुरुदेव दत्त परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. महानैवेद्य समर्पयामि. आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकर समप्रभाकरा, ओवाळू
गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, ओवाळू श्री स्वामी समर्था,
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्थ, स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा,
हृदय निरांजनी शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, वचनानंदे प्रकाश देऊन उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी,
दिदले आत्मज्ञान म्हणून श्री दत्त तुझ म्हणती,
जगती, ब्रह्मारूपे जग सुजसी,
विष्णू तुझी प्रतिपाळिसी, हर हरिसी भार उतरविसी पार, देऊनी आत्मज्ञान प्रणती, इति तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरु श्री ओवाळू नारायण, शुद्ध ज्योती पंच प्राण, श्यामलांग वत्सलांछन, शंख पद्म जाण, वैजयंती पीतवसन, गदा शोभे सुदर्शन.
करी ओवाळू
नारायण, शुद्ध ज्योती पंच प्राण, ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा.
शिव
ओम हर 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 महादेव.
जय देवी जय देवी
गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क माये कवणीला, स्वेच्छेने उपजविले विधी हरिशंभूला, विधी
सृजी जगहरी पोषी
संवाराला, प्रेरसी उग माये न कळे कौनाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते, जय देवी जय देवी.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा, निर्गुण सर्वेश्वरा, ओंकारा अकारा परात्पर गुरु, आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडोन माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थली माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मजलाउनी ज्ञान. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी
राजाधिराज
Shri swami samarth महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ
विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे वद कवना गाऊ. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य
स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं
गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुं तं नमामि.
ॐ
रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंठाटोपी च माला दंडकमण्डलधर कंटयांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाची अघहरणा परात्परा कवल सज्ञा ब्रह्मानंदाय
Shri swami samarth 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 Shri swami samarth. ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. शिव
हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर ओम देवराज सेव्यमान पावनाग्नि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
नमः.
भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं
नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. एअरकोट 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 एअरकोट
जय मल्हार. जय मल्हार.
भगवान श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मभूत दादासाहेब आपल्या सर्वांना प्रातस्मरणीय आदरणीय हजारो दुःखी पीडितांना विनामूल्य मार्गदर्शनाद्वारे हरवलेली मनशांती प्राप्त करून देणारे, जगाला ललामत होणाऱ्या त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठाचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य अण्णासाहेब मोरे प्रमुख Dindori darbar यांना आपल्या आनंदनगर केंद्रातील उपस्थित सेवेकरांतर्फे मानाचा मुजरा. भगवान रामचंद्र भगवान राम यांना 14 वर्ष वनवास पत्करावा लागला, पण आपल्या आनंदनगर केंद्रातील सेवेकऱ्यांना गेली 15 वर्ष वनवास सहन करावा लागला होता. कारण का की आपल्याकडे प्रतिकूल वातावरणात आपल्याला केंद्र नव्हतं. पण आजचा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यातील दिवाळी आहे. अतिशय आजचा जो दिवस आहे तो सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखा आहे. कारण का अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचा हा जो दरबार आहे आज आपण इथे स्थापन केलेला आहे. जोरात टाळ्या वाजवा. 2 दिवसापूर्वी परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी स्वतः पूजा करून हा दरबार आपल्याकडे दिलेला आहे. आता काही नवीन सेवकांना वाटेल हा दरबार म्हणजे काय, तर भगवान आपलं गणपती, नंतर भगवान विष्णू, भगवान दत्तात्रय, भगवान नवनाथ महाराज, गायत्री माता आणि त्र्यंबकेश्वर महाराज. जसं आपल्या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ असतं, मुख्यमंत्री काम नाही करत, सगळे मंत्री काम करतात, तसं हे आपल्या संपूर्ण जगाचं नेतृत्व महाराज करतात, पण महाराजांनी काय केले, बुद्धीची काही कामं असतील तर बुद्धीचे गणपतीला, काही दत्तात्रय महाराजांचे असतील बाधिक वगैरे त्यांच्याकडे दिले, आई मातेकडे काही घरातील समस्या असतील तर तसं ह्या दरबारातून गेले 70 वर्ष संपूर्ण विश्वाला विनामूल्य मार्गदर्शन केलं जातं, कुठल्याही समस्या असो. आणि आज हा जो 100% आपला हा दरबार स्थापन झाला आहे तर तुम्हाला 14 विद्या, 64 कला, 18 पुराणं, 4 वेद हे सगळं ज्ञान तुम्हाला ह्या केंद्रातून मिळणार आहे. म्हणून ही दरबार स्थापना आपण केलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील आजचा हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. आणि आज आपण सकाळपासून जवळजवळ स्वामींच्या मूर्तीवर प्रत्येकाने 3 फळे अर्पण करून स्वामींना आपण प्रार्थना केली की महाराज, माझं तन मन धन आपल्या चरणी मी अर्पण करीत आहे, मी 3 फळे अर्पण करीत आहे, गंध पुष्प आपण पायावर अर्पण करतो आणि स्वामींना सांगतो पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपण आमचा योगक्षेम घ्यावा, माझा, माझ्या कुटुंबाचा, आपण सर्वर्थाने आपण आमच्या पाठीशी राहून योगक्षेम घ्यावा अशी विनंती केलेली आहे. परंतु काही उशीर आले असतील सेवेकरी, त्यांना काही मिळालं नसेल गुरुपूजा करण्याचं, तर घरी गेल्यावर एका तामणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवा, मूर्ती नसेल तर एक सुपारी ठेवा, त्याच्यावर 3 फळ्या अर्पण करा, गंधपुष्प अर्पण करा आणि स्वामी आहे असं समजून स्वामींना आता मी सांगितलं ते म्हणायचं, कारण पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपण थेट गुरुपदी स्वामींना मानलेले आहे. आपल्या सगळ्यांच्या पाठीशी, आपण मध्ये कुणाला आणलेले नाही. म्हणून हा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात 5 गुरु असतात, गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व. हे गुरुतत्व आहे. पहिले गुरु कोण? तर आपले जन्मदाते आई वडील, त्यानंतर प्राथमिक शिक्षक, तिसरे गुरु आपले माध्यमिक शिक्षक, चौथे गुरु आपले व्यावसायिक गुरु, जे आपल्याला व्यवसायात शिकवतात, यश देतात, आपल्याला ज्ञान देतात, ते व्यावसायिक गुरु. आणि पाचवे गुरु म्हणजे गुरुतत्व म्हणजे साक्षात स्वामी महाराज. असे ही आपली शृंखला आहे. आणि ह्या गुरुतत्वाप्रमाणे आपण ह्या वर्षामध्ये आपलं संपूर्ण आचरण वगैरे शुद्ध ठेवणार आहोत. तीच गुरुदक्षिणा आहे. आज प्रत्येकाने गेली 365 दिवस स्वामी आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देत असतात, पण आज कुणीही इथं आलेलं नाहीये की महाराज माझा असा प्रश्न आहे. कारण आज वर्षभरात आपण काय केलंय महाराजांसाठी की गुरुदक्षिणा स्वामींना पाहिजे. तर स्वामींना काय पाहिजे तुमच्याकडनं? निदान वर्षाकाठी 10 दुःखी अर्थ पीडितांना मार्गदर्शन करा, त्यांना मदत करा, त्यांना महाराज सांगा. ही गुरुदक्षिणा स्वामींना अभिप्रेत आहे. ज्या स्वामींनी आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, पैसा, अडका, सोनं, नाणं, त्यांना आपण देणारे कोण? म्हणून आजचा जो दिवस आहे आपल्या सर्वांच्या आनंदनगर केंद्रातील अतिशय भाग्याचा असा दिवस आहे. आणि एक आजचं तुम्हाला एक महत्व आता घरी गेल्यावर ज्यांना गुरु पौर्णिमेचा कार्यक्रम करायचा आहे त्यांनी काय सांगायचं आहे, आधी आपलं गोत्र म्हणायचं आहे, माहीत नसल्यास कश्यप म्हणा. आणि मला श्रुती स्मृती शास्त्रोक्त श्री गुरुपूजनाचे पुण्य मिळावे म्हणून प्रायश्चित्त संकल्प करीत आहे. माझ्या ह्या जन्मातील जन्मजन्मांतरी बालपणी, तरुणपणी, प्रौढ असताना, म्हातारपणी माझ्याकडून वाणी, डोळे, जिव्हा इत्यादी इंद्रियाकडून ज्ञात, अज्ञात, दृश्य, अदृश्य, कायिक, वाचिक, मानसिक पाप घडले असेल. मी ब्राह्मण निंदा, गुरुनिंदा, आई वडिलांची निंदा व तीर्थनिंदा, वेदनिंदा, शास्त्रनिंदा केली असेल. तसेच आई, वडील, गुरु यांच्याशी द्रोह केला असेल. परक्यांची निंदा, आत्मस्तुती, वाईट गोष्टींना स्पर्श, अपूजनीय व्यक्तींचे पूजन, परधर्माची टीका, खोटे भाषण, वाईट असे भाषण केले असेल. पापी लोकांशी संबंध, परस्त्रीबरोबर भाषण, परस्त्री गमन, ब्रह्मदेव निषिद्ध आचरण केले असेल. शौच त्याग, संध्या त्याग, उपासना त्याग, तर्पण बली वैश्वदेव त्याग, नित्य होम त्याग, देवपूजा त्याग, गावाचा देशाचा त्याग, शास्त्र त्याग, आश्रम त्याग केला असेल. अभक्ष्य खाल्ले असेल, चोखण्यास अयोग्य चोखले असेल, उष्टे अन्न खाल्ले असेल, दूषित अन्न, परान्न, निंदनीय अन्न खाल्ले असेल. तसेच काही लहान मोठे चुका पाप आपल्या हातून घडले असतील, त्या सर्व पापांचा परिहार होऊन माझे शरीर, मन, वाणी शुद्ध होण्यासाठी मी Shri swami samarth महाराजांना आजपासून गुरु, सद्गुरू, परमगुरु मानून त्यांची षोडोपचार पूजा करीत आहे. गुरुपूजन झाल्यावर आपण कुठली प्रार्थना म्हणणार आहोत? तर अन्न कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज Shri swami samarth महाराज, मी आपल्या चरणी त्रिवार मुद्रा करून प्रार्थना करीत आहे. आजपासून आपण माझे माता, पिता, गुरु सर्व काही तुम्हीच आहात. आजपासून मला आपला शिष्य बनवून आपण माझे गुरु व्हावे व मला गुरुपदी लीन करावे व माझा सर्वार्थाने सांभाळ करावा. आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु, गुरुतत्व सर्व काही आपणच आहात. म्हणून आपण माझा शारीरिक, मानसिक, प्रापंचिक, आर्थिक, दैविक, आदिदैविक, भौतिक, आदिभौतिक, धार्मिक, आध्यात्मिक, परमार्थिक सर्वतोपरी सांभाळ करावा व योग्य शिष्य परंपरेचे मला ज्ञान देऊन माझ्यावर अनुग्रह करावा, अशी मी विनम्रपणे पुन्हा त्रिवार मुद्रा करून आपल्या चरणी प्रार्थना करीत आहे. पूजन झाल्यावर जे त्या तांबूलामध्ये तीर्थ असेल ते 3 पाळी आपण प्राशन करायचं आहे आणि कुठला मंत्र म्हणायचा आहे? अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरु पादोदकम तीर्थ जठरे धारयामि.
वर्षभर आपल्याला डॉक्टरकडे जावं लागणार नाही. असं हे आजचं दिवसाचं महत्त्व आहे. तेव्हा मी अधिक वेळ घेत नाही, बराच वेळ झालेला आहे. तर सर्वांनी विनंती, आपण सर्वांनी डोळे मिटायचे, ताट बसायचं आहे, आपला श्वास मंद करायचा आहे, आपल्या डोळ्यासमोर स्वामींची प्रतिमा आणायची आहे, गुरुमाऊलींचं स्मरण करायचं आहे आणि जे म्हणतो ते माझ्या मागं प्रत्येकाने म्हणायचं आहे. महाराज, आजच्या गुरुपौर्णिमा या शुभ दिवशी आनंदनगर केंद्रात दरबार स्थापना झाल्याच्या शुभदिनी मी माझं तन मन धन आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण आपल्या चरणी अर्पण करीत आहे.
महाराज, आजच्या गुरुपौर्णिमा या शुभ दिवशी आनंदनगर केंद्रात दरबार स्थापना झाल्याच्या शुभदिनी मी माझं तन मन धन आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण आपल्या चरणी अर्पण करीत आहे.
माझे आचार विचार उच्चार विकार विहार शुद्धतम ठेवण्यासाठी लागणारी शक्ती आपण आम्हाला प्रदान करावी.
माझे आचार विचार उच्चार विकार व्यवहार शुद्धतम ठेवण्यासाठी लागणारी शक्ती आपण आम्हाला प्रदान करावी.
माझ्यातील षड्रिपूंचा काम क्रोध लोभ मोह मद मत्सर यांचा त्याग करून परस्त्री माते समान मानून आदर्श नागरिक घडविण्यासाठी मी प्रयत्न करीन.
माझ्यातील षड्रिपूंचा काम क्रोध लोभ मोह मद मत्सर यांचा त्याग करून परस्त्री माते समान मानून आदर्श नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न
जे घडत आहे ते आपल्याच इच्छेने घडत आहे असं मानून त्यात संतुष्ट राहीन आणि सदैव आपल्याला भूषणावह होईल असंच वागण्याचा मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिक सेवेकरी बनून यथामती यथाशक्ती मी आपल्या चरणी विनम्र राहीन.
जे करत आहे ते आपल्याच इच्छेने घडत आहे असं मानून त्यात संतुष्ट राहील आणि सदैव आपल्याला पूजनावह होईल तसंच वागण्याचा मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिक सेवेकरी यथामती यथाशक्ती मी आपल्या चरणी विनम्र राहीन.
कळत नकळत माझ्याकडून काही व्यसनाधीनता झाली असेल, काही चुका प्रमाद घडले असतील तर ते आई समजून आपण मला जवळ घ्या, प्रेम द्या, आपुलकी द्या, माया द्या, ममता द्या.
माझ्याकडून काही व्यसनाधीनता झाली असेल, काही चुका प्रमाद घडले असतील तर ते आई समजून आपण मला जवळ घ्या, प्रेम द्या, आपुलकी द्या, माया द्या, ममता द्या.
मी आपल्या चरणी विनम्र आहे.
मी आपल्या चरणी विनम्र आहे.
Shri swami samarth.
Shri swami samarth.
सर्वांना महाराजांनी आज शक्ती दिलेली आहे, ऊर्जा दिलेली आहे, कॉस्मिक एनर्जी दिलेली आहे. आता आपण शांतपणे प्रार्थना म्हणणार आहोत. हात जोडायचे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
21 जुलै 2024 या शुभदिनी गुरुपौर्णिमेनिमित्त संध्याकाळची महाआरती आज आपण आपल्या घर बसल्या पाहिलेली आहे. दररोज येथे साप्ताहिक आरत्या असतात. सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि संध्याकाळी 6:30 वाजता पुन्हा नैवेद्य आरती असते. अशा प्रकारे हे साप्ताहिक केंद्र आहे. दर गुरुवारी संध्याकाळच्या 6:30च्या आरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन असतं. आरतीनंतर येथे आलेल्या प्रश्नकर्त्यांना विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येतं. त्यामुळे आपली जर काही समस्या असेल अथवा समस्या नसेल तरीही तुम्ही महाराजांच्या दर्शनासाठी या आनंद नगर इथल्या Shri swami samarth महाराजांच्या केंद्रात प्रत्यक्ष भेट द्या आणि स्वामी महाराजांच्या दिव्यत्वाची प्रचिती घ्या. Shri swami samarth.